किंवा दरवाजाच्या बाहेरून लोकांना कळलं पाहिजे, अरे वा काय सुगंध आहे.
सुगंध आला.
त्या पद्धतीच्या या नवीन अगरबत्त्या सगळ्याच इंट्रोड्यूस केल्यात खास आपल्या कोकणातल्या गणेश उत्सवासाठी.
तुम्हाला ना मी एक कॉम्बो पॅक दाखवते आणि तो सुद्धा खास तुमच्यासाठी, गाववाल्यांसाठी. आपल्या एकोणीसशेचा कॉम्बो पॅक तुम्हाला आता बाराशे रुपये.
गणपती बाप्पा.
मोरया.
अच्छा, गावी गणपतीसाठी खास कोकणातली माणसं बरीच मंडळी इथे भेट देतात आणि ती आपल्याला इथे भेटली देखील.
कोकणात वासी.
किती वर्षापासून येत आहे इथे?
झाले चार पाच वर्ष तरी झाले.
तो नक्कीच या गणपती बाप्पाच्या सणाला या शिवरंजनी अगरबत्तीचा उपयोग करा आणि आपला गणेशोत्सव सुगंधीमय बनवा. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. नमस्कार मंडळी, मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय थेट स्वप्ननगरी मुंबईमधून. मंडळी, आपण मुंबईला कशासाठी आलोय तर खास गणपती उत्सवाच्या शॉपिंगसाठी दादरला आलोय. आज आहे मंगळवार आणि आज आहे संकष्टी. सिद्धिविनायक बाप्पाच्या मंदिरात एवढी गर्दी आहे ना, जबरदस्त. मंडळी, गेल्या वर्षी आपण शिवरंजनी अगरबत्तीमधून, दादर शिवरंजनी अगरबत्तीमधून शॉपिंग केली होती. तर या वर्षी देखील आपण शिवरंजनी अगरबत्तीमध्ये जाणार आहोत आणि मस्तपैकी अगरबत्तीची शॉपिंग करणार आहोत. त्याचबरोबर इथे नवीन नवीन काय प्रोडक्ट इंट्रोड्यूस झालेत ते देखील आपण या व्हिडिओमध्ये सांगू. कारण कसं आहे, स्वस्त अगरबत्त्या सगळीकडेच मिळतात, भरभरून बॉक्स भरून सगळीकडेच अगरबत्त्या मिळतात, पण क्वालिटीवाले वाल्या अगरबत्त्या जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर नक्कीच मी तुम्हाला सजेस्ट करेन की शिवरंजनी अगरबत्तीला एकदा तरी भेट द्या. मंडळी, शिवरंजनी अगरबत्तीला कसं पोहोचता येईल हे तुम्हाला थोडक्यात समजावून सांगतो. दादर स्टेशनवरून तुम्ही सिद्धिविनायक पर्यंत एस टी किंवा मग टॅक्सीच्या माध्यमातून पोहोचू शकता. एस के बोले मार्ग येथे तुम्ही जवळच हार्डली पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे, तिथे तुम्ही चालत पोहोचू शकता. आणि इव्हन ऍड्रेस पाहिजे तर आपण स्क्रीनवरती देऊ किंवा मग डिस्क्रिप्शन मध्ये देऊ. तर आता आपण आहे ना थेट पोहोचतोय शिवरंजनी अगरबत्तीमध्ये. मंडळी, चालत चालत आपण सिद्धिविनायक मंदिरापासून आपण शिवरंजनी अगरबत्तीच्या शॉप जवळ पोहोचलो आहोत. पाठीच पाहू शकताय टीजेएसबी बँक आहे, बाजूलाच हनुमान मंदिर आहे, एस के बोले मार्ग म्हणतात, अगर बाजार म्हणून नावाने प्रसिद्ध आहे ही जागा. आता आपण इथे आलो आहोत, आतमध्ये जाऊया आणि कुठल्या कुठल्या नवनवीन अगरबत्ती आहेत त्या बघूया. चला मंडळी, अं, शिवरंजनी अगरबत्तीमध्ये आलोय. मॅडमना गेल्या वर्षी भेटलो होतो. नमस्कार मॅडम, कशा आहात?
नमस्कार नमस्कार, एकदम मस्त. तुम्ही कसे आहात?
बस एकदम मस्त. अं, कसं आहे, गेल्या वेळी आलो होतो त्या तेव्हा देखील मॅडमने छान छान अगरबत्त्या आपल्याला दिल्या होत्या आणि या वर्षी देखील आलोय. अं, मॅडम, या वर्षी काय नवीन आहे तुमच्याकडे?
अ, बऱ्याच अगरबत्त्या आपल्या नवीन आहेत. अ, तुम्हाला मी अ, म्हणजे कस्टमर्सना, तुम्हाला पण जास्त सुगंधित अगरबत्त्या पाहिजे ते आपल्याकडे आता अवेलेबल आहे.
बरोबर, म्हणजे माइल्ड तर आपण ठेवतोच, त्याचबरोबर थोडंसं आता स्ट्रॉंग सुगंधाच्या अगरबत्त्या अवेलेबल आहेत, कारण गावाकडे थोडंसं स्ट्रॉंग अगरबत्ती लागते.
ठेवतोच. स्ट्रॉंग सुगंधित अगरबत्ती. बरोबर बरोबर.
चालेल, चला बघूया.
अ, तर तुम्हाला चला दाखवते. हे बघा, तुमच्यासाठी आणि आपल्या सर्व गाववाल्यांसाठी ज्या सुगंधित स्ट्रॉंग अगरबत्त्या पाहिजे ना, त्या खास करून आपण इथे घेऊन आलेलो आहोत. बघा, ही लव्हेंडर आहे, एकदम सुगंधित अगरबत्ती.
अच्छा. अरे वा.
योग सिद्धी आपली एकदम सुगंधित अगरबत्ती आणि याचे गुणधर्म पण वेगळे आहेत.
अरे वा.
दुसरी एक ब्रिंदा म्हणून एक अगरबत्ती आहे, ही पण एक सुगंधित अगरबत्ती आहे.
अरे वा.
तुम्ही म्हणताय ना स्ट्रॉंग आणि जे तुम्हाला सात्विक सुगंध, तो एक आहे.
वातावरण आहे, सात्विक सुगंध.
यात आहे मंदिरम ही जी अगरबत्ती आहे ना, ही पण एक स्ट्रॉंग अगरबत्ती आहे, ही पण तुम्हाला छान सुगंध देईल.
बरोबर. नक्कीच.
ही एक लोबान अगरबत्ती आहे, ही पण एक सुगंधित अगरबत्ती आहे बघा. आणि ही एक्झॉटिक रोज म्हणून एक अगरबत्ती आहे, ही पण एक सुगंधित, म्हणजे रोज रोजचं जे फिलिंग म्हणजे गुलाबाचा सुगंध तुम्हाला फिलिंग कर करायचं आहे ना, तो तुम्हाला येईल.
अच्छा. हां.
आणि हे उच्च एक अगरबत्ती आहे, ही पण एक स्ट्रॉंग मध्येच येते, ही पण छान सुगंधित आहे, प्रीमियम अगरबत्त्या.
बरोबर. अच्छा. बरोबर आहे. पण प्रीमियम अगरबत्त्या आहेत या. बरोबर.
हे बघा, हे आहे गंधार म्हणून अगरबत्ती, ही पण छान सुगंधित आहे.
बरोबर.
परत ही आहे व्हॅनिला अगरबत्ती, ही पण एक व्हॅनिलाचा सुगंध देईल तुम्हाला.
अच्छा, व्हॅनिलाचं पण अवेलेबल आहे.
हा. आणि ही आहे पायनॅपल अगरबत्ती, ही पण एक सुगंधित अगरबत्ती आहे.
अच्छा.
तुम्हाला जो स्ट्रॉंग सुगंध पाहिजे ना तो याच्यामध्ये मिळेल. हे बघा, ही एक लिचीची अगरबत्ती आहे, ही पण तुम्हाला स्ट्रॉंग अगरबत्तीचा सुगंध देईल.
बरोबर. अरे वा, म्हणजे वेगवेगळ्या सुगंधाच्या अगरबत्त्या प्रीमियम मध्ये पण आहेत आणि स्ट्रॉंग आहेत.
आहे, स्ट्रॉंग आहे, बरोबर.
खास करून तुम्ही आज यावर्षी ठेवल्यात.
आणि स्ट्रॉंग आहेत खास करून, पण कसं आहे तुम्हाला त्याचा त्रासही नाही होणार, समजलं?
बरोबर.
तर सर्व या अगरबत्त्या यावर्षी खूप सुगंधित अगरबत्त्या आहेत आपल्याकडे.
अरे वा. अरे वा, खूप सुंदर. बघा मंडळी, आपल्याला ज्या अगरबत्त्या पाहिजे होत्या, कारण कसं आहे, दरवाजाच्या आत किंवा दरवाजाच्या बाहेरून लोकांना कळलं पाहिजे अरे वा काय सुगंध आहे.
सुगंध आला
त्या पद्धतीच्या या नवीन अगरबत्त्या सगळ्याच इंट्रोड्यूस केल्यात. खास आपल्या कोकणातल्या गणेश उत्सवासाठी त्यांनी म्हटलंय की ह्या गावाकडे मस्तपैकी सुगंध लोकांना आवडेल, त्याच्यासाठी या सगळ्या अगरबत्त्या त्यांनी इंट्रोड्यूस केल्यात.
बघा. हे बघा, हे अगरबत्तीबद्दल तुम्ही विचारलंच नाही. ही आमची अगरबत्ती काउंटर फास्ट, म्हणजे काउंट कोणी आतमध्ये आलं आणि विचारलं की चांगली सुगंधित अगरबत्ती द्या, तर त्यांना मी ही वरदान ही अगरबत्ती दाखवते.
हा. बरोबर. अच्छा, वरदान म्हणजे तुमची रेग्युलर संपणारी अगरबत्ती आणि फेमस आहे सगळ्या.
तर रेग्युलर काउंटर एकदम फेमस फेमस
अरे वा. सो ही देखील अगरबत्ती तुम्ही घेऊन जाऊ शकता रेग्युलर वापरासाठी आणि सणाला पण चांगलीच चालेल मला वाटतं.
वापरायचं सणाला म्हणजे ह्याच्यामध्ये बिग स्टिक्स पण येते, साडेतीन तास जळणारी.
अच्छा. साडेतीन ते चार तास जळणारी अगरबत्ती देखील मला दाखवा, कारण गावाकडे ह्या जास्त चालतात.
हा दाखवते. बरोबर
एक लावली की मस्तपैकी चार तास, म्हणजे टेन्शनच नाही परत परत लावण्याचं.
बरोबर.
मॅडम मला एक सांगा, आम्ही दरवेळी कोकणात आहे ना आमच्या पाहुण्या मंडळींकडे जातो तेव्हा कसं आहे, कधी कधी मोदकचं पाकिट घेऊन जातो, कधी फळं घेऊन जातो.
हम्म.
तर मला एवढं सांगा की आपल्याकडे कुठलं असं त्यांच्याकडे गिफ्ट जर घेऊन जायचं असेल तर अशा काही अगरबत्तीचे गिफ्टिंग बॉक्स आहेत का?
तुम्हाला गिफ्ट अगरबत्ती, परत आपल्याकडे स्टँड आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत. चला तुम्हाला दाखवते. तुम्हाला ना मी आता गिफ्टिंग मध्ये काय काय देता येईल गणपतीच्या समोर ठेवण्यासाठी, तर हे बघा, ही अशी एक छोटी अगरबत्ती आहे आणि हे असं एक स्टँड येणार,
बरोबर. बरोबर. हा. बरोबर.
हे असं एक ब्रास स्टँड येईल.
अरे वा, सुंदर.
एक अशी कपूरदानी येईल,
अच्छा, कपूरदानी.
कपूरदानी. परत हे एक असं एक स्टँड येईल,
अरे वा, सुरेख.
हे एक असं स्टँड येईल.
अच्छा, याच्यामध्ये अगरबत्त्या लावतात का?
हा, याच्यामध्ये अगरबत्त्या लावतात आणि असा सुगंध बाहेर येणार, ॲश वगैरे बाहेर पडणार नाही.
अच्छा, पडणार नाही.
काय काय म्हणताना म्हणतात ना की ॲश बाहेर नाही पडली पाहिजे.
बरोबर.
एक असं एक स्टँड येईल.
म्हणजे गणपतीच्या इथे लावलं तरी पण ते सोयीस्कर पडेल.
हो, सोयीस्कर सोयीस्कर.
अरे वा, छान छान. आणि हे गिफ्ट गिफ्टिंगला पण हे देतात.
दुसरं एकदम बेस्ट.
बरोबर. आज हा
आणि हे बघा, ही एक अशी गिफ्टिंग पॅकिंग आहे. सहा सुगंध आहेत यात, सहा सुगंध एका पॅकमध्ये.
सहा सुगंध एका पॅकमध्ये. अरे वा.
आणि असं एक गिफ्ट म्हणून देऊ शकता तुम्ही.
बरोबर.
जी आपण अगरबत्ती जी वापरतो ना त्याच्याबरोबर आपल्याकडे हे अत्तर पण आहेत.
हा. अच्छा.
तर सात दिवसांसाठी हे वेगवेगळे अत्तर आहेत बघा, सात सुगंध आहेत,
अरे वा, म्हणजे वातावरण एकदम सुगंधीमय झालं पाहिजे.
सुगंधित सुगंधित.
बरोबर.
तुम्हाला ना मी एक कॉम्बो पॅक दाखवते आणि तो सुद्धा खास तुमच्यासाठी, गाववाल्यांसाठी. आपल्या एकोणीसशेचा कॉम्बो पॅक तुम्हाला आता बाराशे रुपयामध्ये मिळणार आहे.
अरे वा.
पण तुम्ही इकडे तिकडे कशाला जाताय, एकाच दुकानात खरेदी करा ना. सेंटेड अगरबत्ती, मसाला अगरबत्ती आणि पूजेचे वेगवेगळे साहित्य सामुग्री हे बघा इथे दाखवलेले आहेत सर्व.
अरे वा. हे बघा मंडळी, सगळेच म्हणजे गणेशोत्सवामध्ये ज्या काही वस्तू लागतील, जे काही सुगंधित अगरबत्त्या लागतील त्या सगळ्याच इकडे आहेत. आणि बारा एकोणीसशेचा पॅक तुम्हाला कॉम्बो पॅक खुद्द बाराशेला मिळतोय. सो इकडे तिकडे जाऊन वेगवेगळ्या दुकानात फिरून फिरण्यापेक्षा मी तर म्हणेन एका ठिकाणी जर तुम्हाला या सगळ्याच गोष्टी अवेलेबल होत असतील तर नक्कीच शिवरंजनीला तुम्ही भेट देऊ शकता.
आणि याच्यात अठ्ठावीस आयटम आहेत, अठ्ठावीस आयटम.
अठ्ठावीस आयटम. अरे वा, सुरेख सुरेख, मस्त.
आणि हाच कॉम्बो पॅक आपला अशा पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे.
हा. अरे वा, सुरेख.
हा बघा, असं आहे, असं येणार.
अच्छा, म्हणजे कोणाला गिफ्टिंग मध्ये द्यायचं असेल तर हा सोयीस्कर पडेल,
द्यायचं असेल तर सोयीस्कर पडेल. आणि बघा ना, पॅकिंग पण व्यवस्थित केलेली आहे, म्हणजे गावी जाईपर्यंत टेन्शन नाही, टेन्शन मुक्त गावी जायचं.
टेन्शन नाही. बरोबर. अरे वा, सुरेख मंडळी. बघा अशा पद्धतीने तुम्ही गिफ्टिंग वगैरे करू शकता. कुठे पाया पडायला आपण जातो दरवेळी, तर असे बॉक्स वगैरे घेऊन जाऊ शकतो. नक्कीच म्हणजे समोरच्या माणसाला देखील आवडेल.
आवडेल.
मसाला अगरबत्ती आहे.
हो, सर्व मसाला अगरबत्ती.
हे एकदम चांगले कुठले आहे?
ही थोडीशी माइल्ड आहे, याच्यापेक्षा थोडी ही सुगंधित आहे आणि याच्यापेक्षा ही थोडी सुगंधित आहे. तुम्ही कुठची वापरता?
तुम्ही कुठचे जास्त चांगले कुठले मध्ये आहे?
अच्छा, जास्ती चांगली म्हणजे थोडा सुगंध यात जास्त आहे. हे पॅकेट देऊ का तुम्हाला?
याच्यापेक्षा जास्त आहे ना सुगंध?
नाही नाही, याच्यापेक्षा ही जास्त आहे. बघा, गोल्डन पट्टी आहे ना ही.
अच्छा, एक पाकिट, एक पाक एक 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 पाकिट आहे.
एक सिंगल पॅकेट पाहिजे.
आता तुम्ही बघितलं की नाही, ते शिवरंजनीचं पाकिट घ्यायला आले होते.
अच्छा.
ते म्हणतात की ही अगरबत्ती छान सुगंधित आहे आणि ती जी एक सेंटेड घेऊन गेलो होतो त्याचा एवढा काही सुगंध आला नाही असं म्हणाले.
हां. हां. बरोबर.
तर मी त्यांना काय केलं, वेगवेगळ्या मसाला अगरबत्तीचे आहे ना सॅम्पल दाखवले. इकडे एक गंधार दाखवली, परत एक वरदानची दाखवली, परत ही केवडा मोगरा ह्या सर्व सॅम्पल्स दाखवल्या, मंदिरम दाखवलं, ब्रिंदा दाखवलं.
बरोबर. हां. अच्छा. बरोबर.
आता तुम्हीच बघितलं, ते एक पाकिट घेऊन आले घ्यायला आले होते आणि मी त्यांना पाच सात अगरबत्त्यांची क्वांटिटी दिली आणि ते खुश झाले.
बरोबर. घ्यायला आले होते. बरोबर. खुश झाले. मुळात मी ते इथे बघितलं कारण त्यांना एकच पाकिट हवं होतं. मग तुम्ही चांगल्या चांगल्या पद्धतीने त्यांना दाखवलं, ही पण ऑप्शन आहे. म्हणजे एखाद्याची आवड निवड सुगंधाच्या बाबतीत देखील वेगवेगळी असू शकते.
वेगवेगळी असू शकते.
बरोबर. सो तुमच्याकडे माणसांच्या आवडीनिवडीनुसार देखील सुगंधाचे पर्याय आहेत अगरबत्तीमध्ये.
सुगंधाचे पर्याय आहेत. आणि बघा कसं आहे, आता आमच्याकडे जास्त गर्दी होते ना तेव्हा आपण अगरबत्ती पेटवून दाखवू शकत नाही.
बरोबर.
पण जेव्हा काही गर्दी नसते, जेव्हा तुमच्याकडे वेळ असतो आणि आमच्याकडेही वेळ असतो, तेव्हा मी काही अगरबत्त्या पेटवून दाखवतो, त्यांना सुगंध घ्यायला लावतो आणि त्याच्यानंतर मग त्यांना खरेदी करायला लावतो.
बरोबर. बरोबर. म्हणजे ते एकदम क्वालिटी चेक करतात.
क्वालिटीची. हां
बरोबर. मला सर आता तुम्ही तीन ते चार तास चालणारी अगरबत्ती जी कुठली मोठी अगरबत्ती आहे ना ती दाखवाल का?
हां दाखवते दाखवते.
चला.
कारण हे बघा, आता ज्या मसाला अगरबत्त्या आहेत ना, मसाला अगरबत्तीमध्येच तुमचा जास्त वेळ सुगंध राहणार.
हा.
हा सेंटेड अगरबत्तीमध्ये त्याचं सुगंधाचं जे वेळ आहे ना ती थोडी कमी राहते, पण क्वालिटी वाईज ना सर्व अगरबत्त्या आपल्या छानच आहेत.
बरोबर. बरोबर.
आता तुम्ही सुगंध घेतलात, तुम्हाला माहितीच पडलं.
बरोबर. बरोबर.
तर ही योगसिद्धी अगरबत्ती आहे ना, ती आता मोठ्या पॅकिंग म्हणजे याच्यामध्ये आली आहे, मोठ्या अगरबत्तीमध्ये.
हा. अच्छा.
तर ही साडेतीन ते चार तास जळणार आणि पुढचं तुम्हाला जास्त वेळ सुगंध राहणार.
हा.
ही एक वरदान आहे, ही पण एक मसाला अगरबत्ती आहे.
बरोबर.
तर ही पण तशीच आहे, साडेतीन ते चार तास जळणार आणि जास्त वेळ सुगंध देणार. ही एक प्रेममयी म्हणून अगरबत्ती आहे, ही पण एक मसाला अगरबत्ती आहे.
अच्छा.
परत ही एक शिर्डी की साईबाबा म्हणून अगरबत्ती आहे.
अरे वा.
धूप कपूर लोबान, जसं शिर्डीतलं तुम्हाला फील करता येईल असा हा सुगंध आहे.
बरोबर.
ही समर्थ म्हणून अगरबत्ती आहे.
हा.
हे एक शुभचंदन म्हणून अगरबत्ती आहे.
अच्छा.
ही एक चाफा म्हणून सुगंधित अगरबत्ती आहे.
अच्छा.
ही एक सावन मोगरा म्हणजे मोगऱ्याचा सुगंध येईल, मोगरा
हा. म्हणजे एवढे सगळे पर्याय तुमच्याकडे अ, मोठ्या अगरबत्तीमध्ये आहेत जे की साडेतीन ते चार तास चालतात आणि सुगंध दरवळत राहतो काही तास.
आहे. दरवेळेस हे बघा, इथे येतात आणि मला काय बोलतात, चौदा तास जळणारी अगरबत्ती आहे का, परत पंधरा तास जळ जळणारी अगरबत्ती आहे का.
बरोबर.
माझं म्हणणं असं आहे की तुम्ही चौदा तास आणि पंधरा तास सोळा तास जळणाऱ्या अगरबत्त्या कशाला वापरताय? या सुगंधित ज्या अगरबत्त्या आहेत, जे साडेतीन ते चार तास जळणाऱ्या आहेत, त्या तुम्ही लावा आणि पुढचे जे तास आहेत तुम्हाला जो सुगंध पाहिजे तो दरवेळेस तर राहणारच आहे.
बरोबर.
बघा, आता आपण ना सर्व पर्यावरणाचा वगैरे विचार करून काही गोष्टी परिवर्तन केलेल्या आहेत. म्हणजे जी प्लॅस्टिक नको आहे आपल्यासाठी, म्हणून Save paper eco friendly packing, म्हणजे पेपर सेव्ड नॅचरल प्रोटेक्टेड म्हणून अशा या पॅकिंगमध्ये आपण आता पॅकिंग केलेली आहे.
हां. अच्छा.
म्हणजे सर्वांचा विचार करून, पर्यावरणाचा, तुमचा सर्वांचा विचार करून अशी ही नवीन पॅकिंग आपण काढलेली आहे खास तुमच्यासाठी.
अरे वा.
आणि हे बघा, याच पॅकिंगमध्ये आता दोन कॉम्बो पॅक आलेले आहेत.
बरोबर.
एक हा जो पाचशे रुपयाचा कॉम्बो पॅक आहे त्याची एम आर पी आहे सहाशे पासष्ट रुपये आणि खास तुमच्यासाठी हे पाचशे रुपयाचं कॉम्बो पॅक, ही अशी अगरबत्ती आहे बघा, डिस्काउंट रेटमध्ये सहा सुगंधित अगरबत्त्या एकत्र तुम्हाला या पॅकिंगमध्ये मिळणार आहे आणि इझी तुम्हाला घेऊन जायला गावी मिळणार आहेत.
हां. अच्छा. अच्छा, डिस्काउंट रेटमध्ये. सुरेख. अच्छा. अच्छा, म्हणजे बॉक्स.
म्हणजे काही त्रास नाही होणार, अगरबत्त्या खराब होण्याचा प्रश्न नाही, एकदम इझी पॅकिंग.
अरे वा, सुरेख.
दुसरा हाय प्रीमियम कॉम्बो पॅक आहे, तो एक हजार पाचशे पंचावन्नचा हा कॉम्बो पॅक आहे.
बरोबर. अच्छा.
तुम्हाला या पॅकिंगमध्ये एक हजार एकशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. यात पण सहा सुगंधित अगरबत्त्या हाय प्रीमियममध्ये खास तुमच्यासाठी.
बरोबर. बरोबर.
आपल्याकडे सेंटेड अगरबत्त्या ज्या आहेत त्याही तुम्हाला काही त्रास करत नाही.
बरोबर. हां.
आणि त्या ज्या अगरबत्त्या आहेत ना त्या कशा आहेत, रेग्युलर अगरबत्त्यांसाठी तुम्ही वापरू शकता.
बरोबर.
म्हणजे जर तुम्हाला गणपतीसाठी जर घेऊन जायच्या असतील अगरबत्त्या किंवा कुठल्याही सणासाठी जर तुम्हाला अगरबत्त्या वापरायच्या असतील ना तर त्या तुम्ही मसाला अगरबत्त्या वापरायच्या.
बरोबर.
आणि ह्या ज्या सेंटेड अगरबत्त्या आहेत त्या थोडा सुगंध कमी देणार, तुम्हाला कुठचा त्रास होणार नाही.
हां.
पण ह्या सगळ्या सुगंधित अगरबत्त्या आहेत.
बरोबर, सेंटेड अगरबत्त्या.
हा, पण एक दीड तास सुगंध राहील त्याचा, एक दीड तास राहणार.
फक्त एक दीड तास. बरोबर. आणि ज्यांना कोणाला सुगंध जास्त वेळ हवा आहे त्यांनी त्या मग मसाला अगरबत्त्या वापरा.
मसाला अगरबत्त्या वापरायच्या आपल्या.
बरोबर.
अ, काय आहे माहिती आहे का, या जो कॉम्बो पॅक आहे या तीन सुगंध आहेत आणि नावं बघा कशी दिली आहेत, आंजनेय, वज्रदेही, महारुद्र.
अच्छा. बरोबर. बरोबर.
तर या पॅकिंगमध्ये अशी खासियत आहे तुमच्याकरता की रेग्युलर अगरबत्ती तुम्ही जी वापरता तर याच्यामध्ये ना प्रत्येक लॉटला तुम्हाला वेगवेगळे सुगंध येत राहणार.
अच्छा.
हा, म्हणजे हा पॅकिंग तुम्ही घेऊन गेलात एकदा की नेक्स्ट पॅकिंगला तुम्हाला वेगळी सुगंध
सुगंध. अरे वा, म्हणजे मल्टिपल सुगंध एकाच बॉक्समध्ये आहेत आणि क्वालिटी प्रोडक्ट आहे आणि बरेच जण पण ह्या प्रोडक्टची डिमांड करतात.
करतात.
अरे वा.
साध्या ज्या अगरबत्त्या म्हणतात ना त्याला, त्या सुगंधित अगरबत्त्या आहेत आपल्याकडे.
बरं. बरं.
अ, काही काही कस्टमर येऊन सांगतात आपल्याला की आपल्याला अ, अगरबत्तीसाठी ते हे नको आहे, काडी नको आहे, तर त्याचे हा बांबूची काडी नको आहे.
बरोबर, बांबूची काडी. बरं.
तर ह्या ज्या आहेत त्या बांबूलेस धूपस्टिक्स आहेत आपल्याकडे,
अच्छा, त्याचाही सुगंध छान असतो.
छान सुगंध.
अरे वा.
बघा, तुम्हाला ज्याप्रमाणे सेंटेड अगरबत्त्या दाखवल्या, मी म्हणाले की एक दीड तास त्याचा सुगंध राहील, पण हे पूर्ण जे सेक्शन आहे ना ते ही मसाला अगरबत्तींचं सेक्शन आहे.
बरोबर.
आणि इथे जे ठेवलेले आहेत त्या शंभर ग्रॅममध्ये पॅकिंग आहे आपली, ही सर्व से शंभर ग्रॅममध्ये पॅकिंग आहे.
बरोबर. बरोबर.
पण ही जर तुम्हाला पॅकिंग घ्यायची नसेल शंभर ग्रॅममध्ये तर असे छोटे छोटे पॅकिंग आहेत आपल्याकडे. तर छोटे छोटे पॅकिंगमध्ये तुम्ही घरी जाऊन वापरा. त्याच्यानंतर काय सुगंध तुम्हाला पसंत आहे तो नंतर मग तुम्ही शंभर ग्रॅममध्ये खरेदी करू शकता.
बरोबर.
कोकणवासी जे आपले आहेत ना ते वर्षभर कुठचीही अगरबत्ती वापरू देत, पण खास करून आपल्या शिवरंजनी अगरबत्ती शॉपला, या स्टोर रूमला जे मॉल टाईपवर आहे, जे तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने सुगंध देतात, अशी आपली ही शिवरंजनी जी अगरबत्ती आहेत ना ते इथे येतात आणि ही जास्त प्रमाणात अगरबत्ती खरेदी करून घेऊन जातात.
अच्छा, गावी गणपतीसाठी खास कोकणातली माणसं बरीच मंडळी इथे भेट देतात आणि ती आपल्याला इथे भेटली देखील.
कोकणातवासी
बरोबर. खूप खूप धन्यवाद माहिती सांगितल्याबद्दल. आता मी माझी काही शॉपिंग आहे ती करून घेतो.
मला विचारून खरेदी करणार की कसं?
नाही नाही, मला आता सगळं माहीत पडलंय, तुम्ही सगळ्या काही गोष्टी एक्सप्लेन केल्या, सो मी माझ्या चॉईसने नक्कीच घेऊ शकेन आणि सुगंध तर सगळीकडेच दरवळतोय. सो धन्यवाद तुम्ही माहिती सांगितल्याबद्दल. तर मंडळी चला, आपली छानपैकी शॉपिंग झाली शिवरंजनी अगरबत्तीमध्ये. खरं तर उत्तम दर्जाच्या प्रीमियम प्रीमियम अगरबत्ती जर तुम्हाला या सणासाठी पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही इथे दादरमध्ये असलेल्या शिवरंजनी अगरबत्तीला भेट देऊ शकता. इथे कसं पोचता येईल हे ऑलरेडी आपण व्हिडिओमध्ये सांगितलंय. त्याचबरोबर इथला ऍड्रेस देखील आपण डिस्क्रिप्शन मध्ये आणि स्क्रीनवरती देत आहोत. तो नक्कीच या गणपती बाप्पाच्या सणाला या शिवरंजनी अगरबत्तीचा उपयोग करा आणि आपला गणेशोत्सव सुगंधीमय बनवा. चला मंडळी, आता हे सगळं शॉपिंग करून मी गावच्या दिशेने जातोय. भेटतो थेट तुम्हाला कोकणात.
इथून नेहमी अगरबत्ती घेतो.
बरोबर.
गणपतीच्या वेळी इथूनच घेऊन जातो नेहमी.
बरोबर.
तर मी गेल्या वेळी घेऊन गेलो होतो अगरबत्ती, तर मला आवडली म्हणून मी छोटा पॅकेट मागच्या वेळी घेऊन गेलो.
हा.
तर आता मी मोठा पॅकेट घेतो.
अरे वा. मंडळी, आपण देखील खरेदी केली आहे, पण आपल्या गावाकडून देखील बघा माणसं आली आहेत. साहेब, नाव काय तुमचं?
तुकाराम दत्ताराम दळवी.
बरोबर. हे त्यांनीही शॉपिंग केली आहे. आता ते गणपतीसाठी खास गावाला ही खरेदी केलीत, बरोबर ना?
बरोबर, गणपतीसाठी.
गाव कुठलं तुमचं?
साखरपा मुळशी.
साखरप्यातले. अरे वा, भेटून छान वाटलं तुम्हाला. गणपती बाप्पा.
मोरया.
अं, कशा वाटतात इकडच्या अगरबत्त्या?
खूप मस्तच असतात आणि सेंटेड तर एकदम म्हणजे व्यवस्थित, एकदम काय त्रास होत नाही.
हा. हा.
व्यवस्थित असतं आणि कॉम्बो तर असतो आपला.
कि अच्छा, कॉम्बो दरवेळी घेऊन जाता.
हां.
किती वर्षापासून येता इथे?
झाले चार पाच वर्ष तरी झाले.
चार पाच वर्ष. बरोबर.